कोलकाता, बदलापूर, कोल्हापूर तसेच महाराष्ट्र राज्यातील विविध ठिकाणी महिलांवर होणाऱ्या अत्याचारांच्या विरोधात आज शनिवारी राजुरा येथील संविधान चौकात भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षाच्या वतीने आमदार सुभाष धोटे यांच्या नेतृत्वाखाली काळ्या फिती लावून निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी उपस्थित महिला भगिनी, युवक आणि नागरिकांनी अत्याचारांना फाशी द्या अशी मागणी करत अकार्यक्षम सरकार आणि प्रशासन यांच्या विरोधात तीव्र भावना व्यक्त केल्यात. या निषेध आंदोलनात महाविकास आघाडीचे नेते आणि पदाधिकारी उपस्थित होते.
झालेल्या अत्याचारावर असंवेदनशील वागणाऱ्या सरकारचा निषेध असो, निषेध असो. अरे, आरोपींना सोडून मुलीच्या चाळीची तब्बल दहा तास चौकशी करणाऱ्या सरकारचा निषेध असो, निषेध असो. आरोपींना सोडून मुलीच्या चाळीची तब्बल दहा तास चौकशी करणाऱ्या सरकारचा निषेध असो, निषेध असो. भाजप संबंधित आरोपींना वाचवणाऱ्या सरकारचा निषेध असो, निषेध असो.